लाडकी बहीण योजनेवरती रामदास कदम यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. लाडकी बहीण योजना बंद केली तर आणखी दहा योजना चालू करता येईल असं वक्तव्य रामदास कदम यांचं आहे. सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही असंही रामदास कदम यांनी म्हटलेलं आहे. लाडकी बहीण या योजनेवरून रामदास कदम यांनी हे मोठं वक्तव्य केलं आहे.
हे बघा, शेवटी बजेट डोळ्यासमोर ठेवून सगळ्या योजना चालू करायला लागतात. अंथरूण बघूनच पाय बसायला लागतो. आज आपण लाडक्या बहिणीचं बजेट पाहिलं तर तीस हजार कोटीपेक्षा जास्त आहे. ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपल्याला विकासाची वाटचाल करून घ्यायला लागते ना. आणि एक जर लाडकी बहीण योजना बंद केली तर आणखी दहा योजना पण चालू करता येतील की. सगळी सोंगं करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही, हे याची Uddhav Thackeray माहिती नाही. Uddhav Thackeray ंनी अडीच वर्षामध्ये एका तरी आमदाराच्या लेटरपॅडवर सही केली आहे का? सही मग तुला पाच कोटी दिले, दोन कोटी दिले, पाच लाख दिले, नाही ना. त्या Uddhav Thackeray ंना बोलण्याचा नैतिक अधिकारच नाही हो, काही अधिकार नाही.